बीडमधील उमाकिरण क्लासेसमध्ये लैंगिक छळ प्रकरणात अख्ख्या अवघ्या महाराष्ट्रभर हे प्रकरण गाजलेलं आहे. या प्रकरणामध्ये शिक्षक आरोपी पवार आणि खाटोकर यांना सध्या पोलीस कोठडीमध्ये आहेत आणि पाच जूनपर्यंत त्यांच्यावर पोलीस कोठडी आहेत. मात्र आणखीन आहे काही असे प्रकरण आहेत का? या संदर्भामध्ये प्रशासनाने आवाहन केलं होतं, पोलीस अधीक्षकांनी आवाहन केलं होतं की बीड जिल्ह्यामध्ये असे काही पालक आहेत ज्यांच्या मुलीवर असा अन्याय झालेला आहे, त्यांनी खुलके समोर यायचं. अशा प्रकरणामध्ये माजी सैनिक अनुरथ वीर हे पुन्हा त्यांच्या विरोधात काही तक्रार घेऊन आलेले आहेत. नेमकं आपल्यासोबत अनुरथ वीर आहेत, नेमकं काय म्हणणं आहे आणि त्यांची कशी तक्रार आहे तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर, आपणही या प्रकरणामध्ये खुलके समोर आलेलं आहेत. जसं प्रशासनाने आवाहन केलं होतं त्या आव्हानाला प्रतिसाद देत नेमकं रात्री आपण पत्रकार परिषद घेतली होती, नेमकं काय प्रकार होता आणि काय सांगाल?
हा प्रकार माझी मुलगी वयाच्या साडेतीन चार वर्षापासून ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलमध्ये शिकत होती आणि ती नववीपर्यंत येईपर्यंत कसलाही मला त्या माझ्या मुलीला त तिथं ताण नव्हता, टेन्शन नव्हतं. अगदी माझी हुशार मुलगी, ती तिचा अभ्यास बघून मी माझी दुसरीही मुलगी त्याच शाळेत टाकली. परंतु मी एका पक्षाचा जिल्हा अध्यक्ष आहे, युवक जिल्हा अध्यक्ष, आणि या शाळेने दोन हजार तेवीसमध्ये महिला दिनानिमित्त रॅली काढली होती आणि या रॅलीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे जनक माता साय सावित्री, महात्मा ज्योतिबा फुले यांना जाणीवपूर्वक अभिवादन केलं नव्हतं असं आमच्या फादर बॉडीचे जिल्हा अध्यक्ष आहेत त्या टायमाला उद्धव खाडे यांच्या निदर्शनात आलं आणि त्यांनी त्या शाळेची तक्रार सी ओकडं केली होती. ह्याच गोष्टीचा राग घेऊन, कारण की मी बी युवक जिल्हा अध्यक्ष असल्यामुळं त्यांच्या लेटर पॅडवर माझीही सही होती, परंतु त्यांचे मुलं तिथं नव्हते, माझ्या मुली त्यांना सा तिथं आहेत त्यांना लक्षात आलं आणि त्या दिवसापासून माझ्या मुलींना त्यांनी मानसिक शारीरिक असा त्रास द्यायला सुरुवात केली. याची तक्रार आम्ही सी ओकडे केली, शिक्षण अधिकाऱ्याकडे केली, परंतु आम्हाला तिथंही न्याय मिळाला नाही. म्हणून मी त्या काळी क कलेक्टर मॅडम मुधोळ मॅडम ह्या होत्या, त्यांच्याकडे माझ्या मुलींना घेऊन गेलो, त्यांना हा सर्व प्रकार प्रकार सांगितला आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलीला तिथंच ठेवल्यानंतर परत ते तुम्हाला त्रास देतील, म्हणून तुम्ही श कुठली तरी दुसरी शाळा चॉईस करा आणि तुम्हाला मी तिथं ॲडमिशन घ्यायला सांगते.
जे मुख्य आरोपी आहेत पवार आणि खाटोरकर, तर पवार यांच्यासोबत कधी तुमची समोरासमोर बातचीत झाली होती का या संदर्भात?
हो, झाली होती. हां, त्यांना मी विनंती केली, सर असं काय चुकलं माझ्या मुलीकडून, काय म्हणजे काय आहे, हां, परंतु त्यांची आरेवारीची भाषा का, कारण की त्यांनाही असं वाटतं मी शाळेच्या आवारात जायचो, परंतु तिथं त्यांना असं वाटत होतं की यांनी मला काहीतरी बोलावं काहीतरी, परंतु माझ्या मुलीचा शिक्षणाचा प्रश्न होता, मी त्यांना इज्जतीने आणि मान सन्मानानेच बोलत होतो. परत त्यांच्या त्यांनी मला बिलकुल अपमानास्पद बोलले तरी मी सहन लेकरासाठी सहन केलं आणि मी परत येऊन शिवला क त्यांची तक्रार केली. त्यांनी एक शिष्टमंडळ नेमलं. ते शिष्टमंडळ त्या विजय पवारला दिवाळीच्या पिरियडमध्ये भेटायला गेलं, परंतु त्यांनाही अपमानास्पद बोलून आणि मला सांगितलं की जा तू असे किती आण तरी तुझ्या मुलीला मी इथं शिकू देणारच नाही, तू कुठपर्यंत ताकद लावायची लाव, असं मला बोलले होते.
यामध्ये अनेक राजकीय शक्ती आहेत, त्याच्या पाठीमागं राजकीय ताकद आहे असं पण बोललं जात आहे. तर क कधी आपल्या बोलण्यामध्ये राजकीय माझ्या पाठीमागं पॉवर आहे असं काही बोलताना आपल्यासमोर आलेलं आहे का?
हो, आलेलं आहे ना. त्याच्या जे बोलण्याची गुर्मी जे विजय पवारची आहे निश्चितच ती राजकीय पॉवरचीच होती. तू कुठपर्यंत लढणार आहे तर मी प- साऱ्यांना पुरून उरण असा शब्द आहे त्यांचा.
तर या संदर्भात आपण खूप खूप वेळा प्रशासनाचे दार गेले, जिल्हाधिकारी, शिक्षण विभाग अशा अनेक ठिकाणी आपण तक्रार केली होती, मात्र आपल्याला न्याय मिळाला होता का?
मला अजिबातच न्याय मिळालेला नव्हता. आणि आता दोन दिवसापूर्वी माझ्या मुलींनी मला अजून काही गोष्टी सांगितल्या आणि मग मला सहन नाही झालं. आणि त्यात परत आता एस पी साहेबांनी जे निवेदन केलं होतं की ज्या पालकाची तक्रार असेल काय असेल तर तुम्ही येऊन देऊ शकता. मग मला जर तक्रार करायची मग मी लपून छपून का, कारण माझ्यासोबत सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. मी त्या पालकापैकी नाही की अन्याय सहन करून गप बसण्यापैकी मला माहीत झालं आणि मी लगेच एस पी साहेबांना निवेदन दिलं.
तर हे होते माजी सैनिक अनुरथ वीर. ज्या पद्धतीने पोलीस अधीक्षक साहेबांनी ज्या पद्धतीने जो अन्याय होतो असे पालकांनी खुलके समोर यायचं असं तर त्यांनी धाडस करत समोर आलेले आहेत. तर अशा पद्धतीचं आणखीन एक तक्रार व आणखीन एक गुन्हा जे उमाकिरण संकुलचे जे शिक्षक आहेत खाटोकर आणि पवार यांच्यावर आणखीही एक गुन्हा दाखल होण्याची आता शक्यता आहे. तर आपल्यासोबत ज्या पद्धतीने तात्कालीन जिल्हाध्यक्ष होते वंचित बहुजन आघाडीचे, तर यांनीही या संदर्भामध्ये उमाकिरण खटोड शैक्षणिक आणि पवार व खाटोकर यांच्या विरोधात तक्रार केली होती, तर मात्र त्यांनाही न्याय मिळाला नव्हता. अनेक विद्यार्थ्यांच्या समस्या येत असताना त्यांना कुठंतरी न्याय मिळावा याच मागणीसाठी आपल्यासोबत उद्धवजी खाडे आहेत, तर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांना कसा न्याय मिळाला होता? सर, आपण यापूर्वीही तक्रार केली होती, नेमकं काय प्रकार आहे?
दोन हजार तेवीसला जे काही ज्ञानेश्वर पब्लिक स्कूल आहे त्या ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलच्या जे प्रिन्सिपल आहेत त्या प्रिन्सिपलांच्या नेतृत्वाखाली एक महिला दिनाच्या निमित्तानं अभिवादन रॅली, सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन रॅली करण्यासाठी एक स्कूटीवर रॅली निघली होती. परंतु त्यांनी स्त्री शिक्षणाचे जनक असलेल्या माता सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीन महामानवांच्या पुतळ्यांना अभिवादन करायचं सोडून इतर सगळ्या पुतळ्यांना अभिवादन केलं. आम्ही सगळ्या महापुरुषांचा आदर करतो. मग आणि शिक्षण क्षेत्रात तुम्ही काम करताय, शिक्षण क्षेत्रात काम करत असताना तुम्ही ठराविक तीनच पुतळे सोडून दिले आणि बाकी सगळ्या पुतळ्याला अभिवादन केलं. सगळ्या केला त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, करायलाच पाहिजे. मग हे तीन का सोडले याची तक्रार मी माझ्या निदर्शनास आल्याच्या नंतर मी स्वतः जिल्हाध्यक्ष होतो त्यावेळेस, जिल्हाध्यक्ष असल्यामुळं मी सगळी टीम बोलून घेतली. त्यात युवक जिल्हाध्यक्ष अनुरथवीर होते, त्यांनाही बोलून घेतलं आणि रीतसर शिक्षणाधिकाऱ्यांना तक्रार दिली. शिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलं याच्यावर एक कमिटी नेमा आणि त्या शाळेवर कारवाई करा. परंतु शिक्षणाधिकाऱ्यांनी त्याच्यावर पुढं काय कमिटी नेमली नाही नेमली ते ते बाजूलाच राहिलं. परंतु त्या शाळेच्या लक्षात आलं की अनुरथवीर यांच्या मुली आपल्या शाळेमध्ये आहेत. मग त्या विजय पवारनं अनुरथवीर यांच्या मुलीला त्रास देणं, वर्गाच्या बाहेर काढणं, उन्हात बसवणं, त्याच्यानंतर जातीवाचक बोलणं, तुमची अवकात नाही माझ्या शाळेत शिकायची, मी तरी तुम्हाला शाळेत घेतलं आहे, तुझा बाप माझ्या विरोधात तक्रार करतो का, अशी आरोगंट भाषा वापरणं, असे प्रकार केले. असे प्रकार केल्याच्यानंतर आता साहजिकच मी फादर बॉडीचा जिल्हाध्यक्ष असल्यामुळं त्या अनुरथवीर यांनी येऊन परत मला सांगितलं की सर आपण अशी अशी तक्रार तुम्ही जिल्हाध्यक्ष असल्यामुळं तुम्ही तक्रार द्यायचं सांगितलं, आम्ही सह्या केल्या आणि ती सर तक्रार रीतसर होती, परंतु शाळेने राग मनात धरलाय आणि विजय पवारने माझ्या मुलींवर त्या ठिकाणी राग काढायला सुरुवात केली. माझ्या मुलींच्या भवितव्यावर, माझ्या मुलीच्या शैक्षणिक याच्यावर त्याचा परिणाम होतोय. <clears throat> माझ्या मुली येऊन घरी येऊन रडतायत, शाळेत जायचं नाही म्हणतायत. मग असं झाल्याच्यानंतर मी त्यांना म्हणलं तुम्ही आता पालक म्हणून तुमची एक तक्रार द्या. मग आम्ही वीस चार दोन हजार तेवीसला त्या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्याकडे गेलोत, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे गेलोत, तिथं तक्रार इनवड केली. आजची तक्रार नाही, आज उमा किरणमध्ये प्रकरण घडलं आहे, अल्पवयीन मुलीचा छळ झाला आहे, त्या अल्पवयीन मुलीला काय काय प्रकार केले ते आज समोर आलं आहे. ते समोर आलं आहे म्हणून आम्ही वा तक्रार घेऊन आलो. असं नाही, आमची दोन वर्षापासून तक्रार आहे आणि दोन वर्षापासून असलेल्या तक्रारीला त्या ठिकाणी जर ताबडतोब प्रशासनानं दखल घेतली असती आणि प्रशासनानं आवर घातला असता तर आजचं हे प्रकरण घडलं नसतं. <coughs> सॉरी, त्या ठिकाणी त्या निश्चितच विजय पवारला कुठंतरी चाप बसला असता. परंतु ज्यावेळेस आम्ही तक्रार केली तर ते या ठिकाणचे जे काही बीडचे मतदारसंघाचे आमदार आहेत संदिप क्षीरसागर, त्यांचा पी ए तिथं आला. त्यांच्या पी एने त्या शिक्षणाधिकाऱ्यांना वगैरे दम दिला की याच्यावर काही कारवाई करायची नाही, असं नाही तसं नाही, अशा प्रकार त्यांनी केले. आता मी एक स्वतः जिल्हाध्यक्ष एका पक्षाचा असल्यामुळं मी शिक्षणाधिकाऱ्यांना विचारायचो वारंवार की काय झालं याचं. त्यांनी मला बाजूला बोलून घेऊन सांगितलं, ते आज रिटायर झालेले आहेत. त्यांनी सांगितलं की सर माझ्यावर असा असा आमदाराचा दबाव येतोय आणि आज आमदारांनी विधानभवनासमोर सांगितलं की हो तो विजय पवार माझा मित्रच आहे. म्हणजे आमदार किती त्याला पाठीशी घालतात हे सुद्धा आता मीडियासमोर त्यांनी स्वतःच सांगितलं, आम्ही सांगायची काही वेगळं गरज नाही. मग असं झाल्याच्यानंतर आम्ही पुन्हा एक तक्रार दिली, तीन महिन्यांनी ती दुसरी तक्रार दिली, तरीही त्या तक्रारीवर काहीच होत नाही हे दिसून आल्याच्यानंतर साहजिकच मी त्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष होतो आणि एका पालकाला न्याय देण्यासाठी मग मी त्यांना घेऊन परत कलेक्टरांकडे गेलो.
योगायोगानं महिला कलेक्टर होत्या दीपा मुधोळ मुंडे मॅडम. मग मॅडमने सांगितलं की बाबा तुमच्या मुलीचा शिक्षणाचा विषय आहे, भवितव्याचा विषय आहे, तो अनेक वेगवेगळे कारणं काढून तुम्हाला त्रास देईल, त्याच्यापेक्षा तुम्ही दोन तीन शाळा सांगा, चॉईस करा, मी शिक्षणाधिकाऱ्यांना सांगून तुम्हाला शाळा बदलून देते. मग शिक्षणाधिकाऱ्यांना त्यांनी फोन केला. आम्ही त्यांना गुरुकुल नावाचं जे काही इंग्लिश स्कूल आहे बीड शहरातलं, ते गुरुकुलला आम्हाला त्या मुलींना शिकवायची इच्छा आहे असं मुलींना विचारून आम्ही सांगितलं. मुलीसोबत होत्या आणि मग आम्हाला त्या ठिकाणी गुरुकुलमध्ये शिक्षणाधिकाऱ्यांनी पत्र देऊन आम्हाला गुरुकुलमध्ये रितसर ॲडमिशन मिळालं. त्याचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत. मग गुरुकुलमध्ये ॲडमिशन घ्यायला गेल्याच्या नंतरसुद्धा विजय पवारने त्या ठिकाणी गुरुकुलला फोन केला, कारण तो इंग्लिश स्कूलचा जिल्ह्याचा बॉस आहे. त्यांनी फोन केला की या मुलींना त्या ठिकाणी शाळेत घ्यायचं नाही, <clears throat> परंतु जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश असल्यामुळं शिक्षणाधिकाऱ्यांनी जे रीतसर पत्र दिल्यामुळं त्या गुरुकुलने आम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन दिलं. आणि झाला गेला प्रकार हा सोडून द्यायचा म्हणून आम्ही त्या ठिकाणी चला आपल्या मुलीला चांगली शाळा मिळाली आमच्या मित्राच्या मुलीला म्हणून आम्ही तो प्रकार सोडून दिला होता. परंतु आज जे हे समजा उमा किरणचं प्रकरण चव्हाट्यावर आलं आणि त्या विजय पवारचं नाव फोटो पाहून त्या मुली पुन्हा दहशतीखाली आल्या. आणि दोन दिवसापूर्वी मुलींनी अनुरतवीर यांना बोलताना सांगितलं की पप्पा वो मुझे बॅट टच. त्या मुली त्यांना ते आर्मीत होते आणि लहानपणापासून ते हिंदी भाषी भाषा त्यांच्या घरात त्या मुली बोलतात. त्यांनी सांगितलं पप्पा एक बात बताना हमने छोड़ दिया उस वक्त, बेटा क्या छोड़ दिया और क्यों छोड़ दिया? तो बोले पप्पा उस वक्त विजय पवार मुझे अकेले में बुलाता था, ऑफिस में उनके बुलाता था, बॅड टच करता था, गंदी गंदी बातें करता था. आणि जातीवाचक शिव्या कशा पद्धतीने देतो त्याचा उल्लेख तर दोन वर्षापूर्वीच आम्ही त्या ठिकाणी त्या तक्रारीमध्ये केलेला आहे. मग ते मुलींनी सांगितल्याच्या नंतर अनुरतवीर व्हायबल झाले आणि त्यांनी मला फोन केला, म्हणले असा असा विषय आहे. म्हणलं मुलींनी का लपवलं होतं मग हे वीर? तर ते म्हणले माझा स्वभाव तुम्हाला माहिती आहे. म्हणले मुलींना असं वाटलं की आधीच आपली महिना दोन महिने शाळा ह्या प्रकरणामध्ये बुडाली, मग पप्पा एखाद वेळेस रागाराग मग काही समजा आपल्याला शाळेचं आणखी काही ॲडमिशन कॅन्सल झालं, कुठं काही प्रॉब्लेम झाले तर मग आम्हाला घरी बसावं लागेल, या भीतीपोटी त्या मुलींनी ते त्यावेळेस सांगितलं नव्हतं. परंतु आता उमा किरणचं प्रकरण पाहिलं, त्यांनी ते सांगितलं आणि सांगितल्यानंतर आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांचं जे आव्हान होतं त्या आव्हानामुळं आम्ही पोलीस अधीक्षकांची काल भेट घेतली आणि त्यांना रीतसर निवेदन देऊन त्या ठिकाणी तक्रार केलेली आहे आणि पुढील योग्य ती कारवाई करण्याचं त्यांनी आश्वासन त्या ठिकाणी मला दिलं आहे. मला त्यांनी विचारलं की या प्रकरणात काय, तर मी त्यांना पहिल्यापासून जी काही स्टोरी आहे ती सांगितली आणि त्यात मी स्वतः साक्षीदार असल्याचं त्यांना मी त्या ठिकाणी भेटीदरम्यान मी सांगितलेलं आहे.
या प्रकरणामध्ये आता अनेक पालकवर्ग समोर येत आहेत, तर कशा प्रकारची आता पवार आणि खाटोकर यांच्यावर कशा प्रकारची कारवाई व्हावी असे आपल्याला वाटतंय?
पवार आणि खाटोकर यांनी जे उमा किरण क्लासेसमध्ये जो काही प्रकार केलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे.
त्याचे कोणी समर्थन करू शकत नाही. तर त्यांना या प्रशासनानं फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्यांचं हे प्रकरण चालवून त्या दोन्हीही हरामखोरांना त्या ठिकाणी फाशीच दिली पाहिजे. फाशीपेक्षा कुठलीही कमी सजा त्यांना होऊ नये. आणि त्यांना पाठीशी घालणारे जे कोणी राजकीय पुढारी आहेत ना, त्या राजकीय पुढाऱ्यांचा सुद्धा या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार आणि महिला मंत्री असलेल्या पंकजाताई मुंडे यांनी या प्रकरणात गांभीर्याने लक्ष घालून त्या जो काही राजकीय पुढारी आहे याला पाठीशी घालणारा त्या राजकीय पुढाऱ्याचा सुद्धा या ठिकाणी त्याचं राजकीय करिअर बर्बाद झालं पाहिजे आणि तो हरामखोर सगळ्याच्या नजरेसमोर आला पाहिजे, त्याला या ठिकाणी त्याचं राजकीय आयुष्य बर्बाद करून टाकलं पाहिजे, अशी या ठिकाणी माझी मागणी असेल.
तर हे होते वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष उद्धवजी खाडे. तर यांनी ज्या पद्धतीने जे ज्या काही तक्रारी केल्या होत्या आणि पवारच्या विरोधामध्ये कशा पद्धतीचा ज्या पूर्वी जो प्रकार चालत होता हे आपण पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे प्रशासनाने ज्या पद्धतीने आवाहन केलं होतं की अनेक जे काही कुणाच्या तक्रारी असतील, विद्यार्थिनीच्या असतील, तर समोर येऊन आपण तक्रारी करावी, तर अनेक पालकवर्ग अशा प्रकारच्या येऊन तक्रारी करत आहेत. यामध्ये निश्चितच आता पवार यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. सुनील जाधव, बीड.